मातीचं घर आणि अशिक्षित आई किंवा कमी शिकलेली आई ह्या दोन गोष्टी दाखवायला बऱ्याच जणांना लाज वाटते. पण कसं असतं, ह्या दोन्ही गोष्टी अशा आहेत की खूप प्रेम देतात आपल्याला. भले मातीचं घर का असेना, पण आधार असतो ना, डोक्यावरती छप्पर असतं. आणि जरी आई साधी असली तरी देखील ती आपल्याला नेहमी आवडत असते. तर कसं आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसायला साध्या असतात, पण त्यांचं मूल्य फार मोठं असतं. म्हणून कुणी कुणी ह्या दिवाळीत नवीन नोकरीला लागले असतील यावर्षी किंवा नोकरीनंतरची पहिली दिवाळी असेल, तर त्यांनी छोटंसं का होईना आपल्या आईसाठी गिफ्ट आणावं. कारण तुमचं छोटंसं गिफ्टसुद्धा तिला खूप मोठी प्रेरणा देतं, खूप मोठे जगण्याचं बळ देत असतं. तर मला हे का आठवलं, तर आता माझी आई माझ्यासोबत आहे आणि एक छोटंसं मी तिच्यासोबत आज एक दुपारी छोटासा व्हिडिओ घेतला, एकदम छोटा. तो तुम्ही बघाल तेव्हा नक्की तुम्हाला देखील तुमच्या आईची आठवण येणार 100%. बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आपला आता पुढचा व्हिडिओ पूर्ण पहा. तर ही आमची आई, ही नेहमी माझ्याकडे आली की तिचं एक काम असतं, ते म्हणजे माझ्या डोक्याला तेल लावणं. आणि ती व्यवस्थित डोक्याला तेल लावते माझ्या. हा तिचा नेहमीचा प्रोग्राम, म्हणून मी तुम्हाला आवर्जून दाखवला. हे आमच्या माहेरच्यांनी काहीतरी काहीतरी पाठवून दिलं यावर्षी दिवाळीला. हे फळाचंच पाठवून दिले, फळं पण, हे मिठाईचे बॉक्स आणि हे काय तर वेगळं दिसतंय. हे काय आहे बघूया, सुपारीसारखं काहीतरी. टेस्ट बघायला पाहिजे. मस्त मस्त. नाव नाही माहिती मला. खायचं काम करायचं. अशी बी आहे. काय माहीत आहे नाव? टोमॅटोसारखं दिसतंय, खाऊन बघायचं. आणि हे मोठ्या मोठाली डाळिंब. आता ते लोक सगळी गेल्यात इंडोनेशियाला, त्यामुळं तिकडून काहीतरी वेगळं येणार.
हटके काय तर असणार आहे स्पेशल दिवाळी गिफ्ट. आता तिथं नाहीत ना, ती सगळी गेलेत. तर काय छान लागलं हे फळ. मला वाटलं हे काय चिमणीचा अंडा आहे का काय, चिमणीच्या अंड्यासारखं सेम दिसतंय, सेम चिमणीचं अंडं. नाव माहीत असलं तर सांगा कोणतरी मला. मला हे असलं हे पाहिजे होतं फळं ठेवायला. माझ्याकडे एकच ट्रे होता हिरवा, सगळ्यांनी याच्यात बघितला आहे व्हिडिओमध्ये. तर हा ट्रे मिळाला आता फळं ठेवायला. ह्याच्यात जातील रोज फळं. बी ठेवून बघू काय असं वाटतंय मला. जागा आहे पगड, बी ठेवली तर आलं उगवून तर आलं, नाही आलं तर राहील. दिवाळी म्हणून सगळ्या गाड्या चकाचक करून एका लाईनीत उभ्या केल्यात आणि जुनी गाडी जरा बाहेरच उभी आहे. तर या सगळ्या गाड्या इथं व्यवस्थित नाही, खालीच बघायचं, <laughs> वर नाही. सिरियस खातील ना भाकरी.
फक्त हात खातो ना गो.
एवढी वर खाली बघू नको.
हां, पोरगी भाकरी.
ही माझी मुंबईची पुतणी.
पुतणी बघा, आमची मुंबईची पुतणी किती छान भाकरी करते बघा.
भाकरी करते.
केवढी
अयो अयो अयो.
रोट केलाय रोट.
<laughs> या बघा, ह्यांना मी दाखवत.
तव्यात बसली पाहिजे.
या बघा, हा हे बघा, असे हे दिली पाहिजे माणसानं, पोज दिली पाहिजे. किती छान दिसतात बघा आमच्या सुनबाई.
उत्साही.
हा मग, आणि ही लेक बघा आमची. अरे देवा, फरक दिसतोय ना ग?
हा, फरक दिसतोय.
हे बघ, स्लिम ट्रिम दिसते एकदम रॅम्प.
बाई, भाकरी टाकावं एवढी.
हे काय केलंस राणी? भाकरी ती भाकरी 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 उचल. तुझे नाव वाजले तोपर्यंत भाकरी अशी केलीस.
अरे तुला म्हटलेलं एवढी मोठी करू नकोस.
अरे देवा, कुत्र्यांना केलीस ना? हा मग असू दे, मग तुला सगळं माप आहे. कुत्र्यांची भाकरी तू व्यवस्थित केलीस. माणसांना
माणसांना हे बघा, हे बघा, माणसांच्या पण किती छान आहेत, मस्त.
माणसांना व्यवस्थित केली आहे, कुत्र्यांची जरा गडबड.
किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9, हा
10 आहे 10.
एवढी सगळी माणसं मला मदत करायला बघा.
10 10 आहे 10.
हां, thank you. आता हे एक आले बघा इकडे बघा. मला काय झाले तुला?
ए
हे कपडे.
आणि हे
पिल्लू, हाय बोल ना ऑडियन्सला. हाय.
हाय ऑडियन्सला असं आहे. पॅन्ट सरळ कर की, नो प्रॉब्लेम.
इन केलाय.
इन केलाय. तिचा तिचा टॉवेल आहे का?
हे बाई नाही, रानूच.
तर हे सगळे मुंबईवाले आमचे आलेले आहेत आणि हसतायत बघा.
मोडलीच भाकरी. मी मोडली का तू मोडली?
स्माइली स्माइली लेडी आहेत.
एवढी मोठी केल्या बास सगळ्यांनी बाहेर जायला लागल्या.
ही पोरगी आमची कंटाळलेली आहे भाकरी करून.
मग मी तुला म्हणलो मग तू बास बास म्हणलीस. बास.
हा, तिने आज घर पण साफ केलेलं आहे.
हा, तिने घर साफ करून आलेली आहे म्हणून ही जरा अशी दिसते, नाही तर ही गोरी आहे, खूपच गोरी आहे.
रोट करायला लागली. हा, मी खूप गोरी आहे, बट ऍक्च्युली घराचा तो काळवटपणा मला लागलाय, त्याच्यामुळे मी अशी काळी झाली.
हे ते तोंडात हो, <laughs> नाहीतर तू गोरी आहेस.